नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. आजचा व्हिडिओ आहे आपल्या रेसिपीबद्दलचा व्हिडिओ आहे. तर स संध्याकाळचे साडेसहा वाजलेले आहेत. इथे दूध तापवायला ठेवलेलं आहे. अद्रक लसूणची मी ते पेस्ट करत आहे. तर तिचे पप्पा आता हातपाय धुवून गेलेले आहेत आणि इथे माझी पेस्ट तयार करायचं काम चालू आहे. पेस्ट आता माझी झालेली आहे, तर मी एका डब्यामध्ये स्टोरेज करून ठेवत असते आणि बाकीची जी आहे तर मी फिश टिक्का आणि इथे चिकन टिक्का दोनही आयटम बनवायचे आहे, तर त्यासाठी मी तशीच मिक्सरच्या भांड्यामध्ये ठेवणार आहे. अक्का करत आहे चिकन आणि फिश साफ, तोपर्यंत मी करून घेत आहे माझं माझं काम. दूध तापून होणार आहे तोपर्यंत अद्रक लसूणची पेस्ट आता मी इथे करून घेतलेली आहे. जेव्हा मला फोन आला होता की चिकन आणि मी टिक्का वगैरे आणि फिश घेऊन येणार आहे, तर तेव्हाच मी लसूण जास्त पद्धतीने सोलून ठेवला होता, कारण अद्रक आणि लसूणची एकत्रित पद्धतीने पेस्ट करायची होती आणि ही चांगली दोन तीन दिवसांची जी आहे पेस्ट होऊन जाणार आहे. तर इथे पल्प पर्पल कलरचा जो माझा डब्बा आहे, नेहमीचाच एक मी प्लास्टिकचा डबा केलेला आहे, तर त्यामध्ये ही पेस्ट मी इथे काढून ठेवलेली आहे. बाकीची मिक्सरच्या भांड्यात ठेवलेली आहे. दूध देखील तापलेलं आहे, तर आता कमी करणार आहे मी इंडक्शन. आणि इथे फिश धुवून झालेले आहेत अक्कांचे आणि तुम्ही बघू शकता चिकनसुद्धा इथे धुवून झालेलं आहे. तर चिकन साठी मी इथे मसाला मॅरिनेट होण्यासाठी घेतलेला आहे आणि इथे फिशसाठी सुद्धा, तर दोन्ही काम एकत्र होणार आहे. इथे टिक्क्याचे मसाले तर तुम्ही बघितलेलेच असतात की मी कोणते वापरते. असं काही नाही मी कुठल्या पण कंपनीचा इथे टिक्का मसाला वापरते, पण आता ह्यावेळेस आमच्याकडे जो मसाला आहे तर तो अशाच पद्धतीचा आहे. हा मसाला आहे तर तो मी इथे वापरणार आहे. जुना देखील माझा मसाला आहे तो देखील मी इथे अगोदर वापरून टाकणार आहे, म्हणजे तो खराब होण्याच्या अगोदर वापरण्यात येईल. तर सेम क्वांटिटीमध्ये मी दोन्ही यांना मसाले घेतलेले आहेत आणि हा माझा जुना मसाला जो आहे तो मी ते फिशसाठी लावत आहे. अक्कांनी माझ्याकडे इथे लायटर मागितलेला आहे गॅस चालू करण्यासाठी. आमचा नेहमीचाच प्रॉब्लेम असतो एकमेकींकडे लायटर मागण्याचा. मी ज्या साईडनी बसलेले असते आणि मला जर गॅस पेटवायचा असला तर लायटर माझ्या बाजूने नसतं, तर मी एकमेकींकडे असंच मदत मागत असतो. तर अशा पद्धतीने इथे मसाले टाकून झालेले आहेत, मसाले काढून झालेले आहेत. आता इथे घ्यायचे अद्रक लसूणची पेस्ट पण मी इथे टाकून घेणार आहे. अगदी दोन एक चमचे टाकून घ्यायची आपल्याला अंदाजाने, आपल्याला जशी लागेल तशी. आणि दुकानातल्या पेस्टपेक्षा घरची पेस्ट आपण जास्त वापरू शकतो आणि चव देखील छान लागते. दुकानात अगदी थोडीशी मिळते आणि अगदी दहा रुपयाला एवढी एवढीशी पेस्ट मिळत असते. तर दोन्ही याच्यामध्ये आता मसाले टाकून मग लगेचच मॅरिनेट करून घेणार आहे, कारण मुलांना अजिबात नॉनव्हेज बघितल्यानंतर दम निघत नाही. त्यांना असं वाटतं की नॉनव्हेज घरात एंट्री झाल्या झाल्या तळून झाले पाहिजेत पीस. टिक्क्याचा जो आहे क्रेज मुलांमध्ये खूप जास्त आहे. तर इथे वरती मी जो चिकन आहे त्याला आणखीन तिखट बनवण्याचा प्रयत्न करत आहे आणि इथे आणखीन मी इथे टिक्क्याचा मसाला वापरत आहे. मला आता अंदाज जमलेला आहे, त्यामुळे मी अंदाजेमध्ये अंदाजामध्येच करत असते की कशा कशा पद्धतीने करायचं आहे. तर आता मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर मिक्स करून घेतल्यानंतर थोडा वेळ आपल्याला ठेवायचा आहे. अगदी पण अर्धा तास ठेवू शकतो किंवा लगेचही करू शकतो. तर वेळेनुसार असतं की ज्यांना वेळ नसेल त्यांनी लगेच करायचं आहे. ज्यांच्याकडे भरपूर वेळ आहे ना तर त्यांनी ठेवायचं आहे. पण आमचं नेहमीच असतं की हे येताना उशिरा येतात तर आम्हाला वेळ नसतो. तरी कुठलं तरी आमचं एक जो बॅटर आहे तो अर्धा तास राहणार आहे. आम्ही चिकन तळेपर्यंत फिश राहणार आहे किंवा फिश तळेपर्यंत चिकन राहणार आहे. तर आमचं अगदी अर्धा तासाचं एकतरी मॅरिनेट होणार आहे. तर दही आता आम्ही इथे टाकलेलं नाही आहे, तर दही आमच्याकडे नाही आहेत म्हणून, नाहीतर आम्ही दही पण इथे टाकत असतो. तर अशा पद्धतीने मॅरिनेट करून घ्यायचं आहे.
तर कढईमध्ये इथे तेल तापवायला ठेवलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता चिकनचा जो टिक्क्याचा मसाला आहे ना तर त्यात मला वाटतं की कलर वगैरे काहीतरी कालवलेला आहे आणि अगदी लाल हात माझा झालेला होता.
पटपट.
तर मसाला चेंज करण्याचा मी इथे निर्णय घेतलेला आहे. याच्यामध्ये केमिकल्स वगैरे वापरलेले असतात असं मला अंदाज आलेला आहे. तर नेक्स्ट टाईम बेटर मसाले आणण्याचा इथे प्रयत्न होणार आहे. किंवा आमच्या भागामध्ये देखील खूप छान टिक्क्याचे मसाले मिळतात. मागच्याच वेळी मी इथे कंपनीचं नाव वाचलं होतं आणि कोल्हार भागामध्ये खूप मस्त पद्धतीने टिक्क्याचे जे आहेत मसाले मिळतात आणि टिक्का पण खूप छान होतो. तसेच मालेगावचा देखील टिक्क्याचा मसाला आम्ही ट्राय केला होता, तर तो देखील खूप छान होता. तर आता हे डीप फ्राय होणार आहे. तर खरं तर डीप फ्राय नकोच असतं, पण मग आता मुलांना कधीमधी द्यायला काहीच हरकत नाही आहे. आम्ही दीड एक महिना झाला असेल त्या त्याच्यानंतर आम्ही केलेलंच नाही आहे. किंवा ओव्हनमध्ये करून दिलं तर अगदी चांगलं, कारण तेल तेल वगैरे नसतं, अगदी कमी तेलामध्येच
छान असे शॅलो फ्राय होतात. आणि आता इथे कढई इथे ठेवलेली आहे. तर आता लगेच टिक्का बनवून घेणार आहे. न्यूजपेपर घेणार आहे, कारण तेलक तेलकट जे असतात तर ते तळलेले पीस मी इथे न्यूजपेपरवरतीच टाकणार आहे, म्हणजे तेल जे आहे तर ते शोषून घेणार आहे. तशा पद्धतीने आता माझी नॉनस्टॉप जी आहे तर ती बडबड चालू होणार आहे. त्यासाठी मी अगोदर अर्धा तांब्या पाणी पिऊन घेणार आहे. तेल तापलेलं आहे आणि मी इथे तळलेला आहे टिक्का. मुलांना जास्त टिक्का आवडतो आणि पप्पांना फिश आवडतात, त्यामुळे फिश जराशी लेट करणार आहे आणि टिक्का जो आहे तो अगोदर मी तळून घेणार आहे. तर टिक्का तळता तळता तुम्ही बघू शकता माझी नॉनस्टॉप जी आहे टॉकिंग चालू आहे. बिना बोलण्याचं मी जगू शकत नाही आहे असं तरी मला वाटतं आहे, कारण मी एकटीच सारखीच बडबड करत असते. मला कोणी एक प्रश्न विचारला ना तर मी एका प्रश्नाचं जे उत्तर आहे ना तर ते दहा प्रश्नांचे उत्तराने एवढं देत असते. मला बोलायला खूप आवडतं आणि खूप जास्त वेळ मी गप्पा मारत बसते. तर आता टिक्का झालेला आहे आणि इथे काहीतरी खायला आलेला आहे, आणलेला आहे. तर कुरकुऱ्या कुरकुऱ्यासारखाच आयटम आहे, तर तो आम्ही ते फोडलेला आहे. तर तळता तळता मी आणि अक्का हे माझ्यासाठी आमच्या दोघींसाठी हे पॅकेट होतं, तर मी आमच्यासाठी साईडला काढून ठेवत असते, कारण मुलं जे आहे तर मुलांचं वेगळं असतं आणि आम्ही आमचं आमचं वेगळं सेपरेट ठेवत असतो. आणि उद्याची जी आहे तर एकादश आहे, तर हा टिक्का जो आहे तर एकादशीच्या आदल्या दिवशीचा आहे. फरशी वगैरे अगोदर म्हणजे सगळी पुसून झाली होती आणि आता मला पुन्हा गॅस वगैरे सगळा पुसून घ्यावा लागणार आहे.
तर अशा पद्धतीने एकादशीच्या एक दिवस अगोदर टिक्का करायला मला अजिबात आवडत नाही आहे, पण मग आता मुलांच्या फरमाईशसाठी इथे मी करत आहे. तसेच त्या पद्धतीने आम्ही काहीतरी कुरकुऱ्याचा आयटम देखील खात आहे. अगदी वेगळा आणि गोल होता, आतमध्ये शेंगदाणे होते आणि कडेने छान असं तळलेलं मस्त होता. तर आम्ही घरी बनवण्याचा ट्राय करणार आहोत ही रेसिपी. तर घरी बनवता येईल की नाही असा आमचा विचार चालू होता खाता खाता. तर बघू, आम्हाला जर जमलं तर आम्ही तो आयटम नक्कीच घरी ट्राय करणार आहोत. तर आमच्याकडे कोणते कोणते इन्ग्रेडियंट्स आहे हे देखील आम्ही याच बाबतीत चर्चा करत होतो. तर अक्का जे आहे तर बाबांसाठी इथे एक चपाती करत आहे आणि कुत्र्याला देखील एक दोन चपात्या करायच्या आहे. तर तोपर्यंत मी इथे टिक्का तळून घेणार आहे. तर चिकन टिक्क्याचे एक दोन का जे आपण म्हणतो एक दोन घाणे आहेत तर ते काढून घेतल्यानंतर मी इथे फिशचं देखील काढून घेतलेलं आहे, कारण म्हणजे तिघं देखील जेवायला बसतील आणि मुलं देखील जेवायला बसतील आणि पहिल्याच याच्यामध्ये बाबा देखील जेवायला बसतील. तर अशा पद्धतीने सगळे जेवायला बसतील अशाच याने मी जे आहे तर टिक्के तळून घेतलेले आहेत. आणि फिशची डिमांड इथे कुणाकडे जास्त नाही आहे आणि फिश टिक्का जो आहे तर तो जास्त इथे कुणाला आवडत नाही आहे, फक्त मुलांच्या पप्पांनाच आवडतो. तर तो जास्त झालेला आहे आणि कारण चिकन टिक्का असल्यानंतर फिश टिक्क्याची इथे काही जास्त गरज नसते. तर छान असं टिक्का आहे, प्लेट सजवलेली आहे आणि आता ती गेलेली आहे तिच्या पप्पांकडे ती प्लेट. तर इथे मी फिश आता तळून घेणार आहे. अशा पद्धतीने फिशला जो आहे तर टिक्क्याचा मसाला इथे कमी लावलेला आहे, म्हणजे फिश जे जास्त तिखट केलेले नाही आहेत. आणि चिकनचा जो टिक्का आहे तर तो जरासा स्पायसी झालेला आहे. मुलांना खूप आवडतं तिखट, तर त्याच्यामुळे मुलांना टिक्का तिखट आवडतो म्हणून केलेला आहे. तर तिकडे भोपळ्याची भाजी जी आहे पलीकडच्या गॅसवरती गरम करायला ठेवलेली आहे. तव्यावरची भोपळ्याची भाजी खायला खूप छान लागते. जर आमच्याकडे शिल्लक भाजी असली ना भोपळ्याची तर मला ती तव्यावरची खूप जास्त पद्धतीने आवडत असते. मिरच्या देखील तळून झालेल्या आहेत टिक्क्याबरोबर खाण्यासाठी आणि सॉस देखील आहे, तर सॉस पण आपण खाऊ शकतो टिक्क्याबरोबर. तर अशा पद्धतीने आमचा आजचा जो दिवस आहे संडेचा गेलेला आहे. तुमचा दिवस कसा गेला ते मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओबरोबर लवकरच, तोपर्यंत टाटा, बाय बाय.